नमस्कार. गणपती बाप्पाला संकष्टी चतुर्थीच्या दिवशी मनोभावे पूजन करून हे व्रत केल्यास आपल्या सर्व मनोकामना या लवकरात लवकर पूर्ण होत असतात. तर उद्या गुरुवार, उद्या sankashtichaturthi, सकाळीच घरात आणा या झाडाचे एक पान. सर्व संकटे विघ्न पूर्णतः नष्ट होतील, इच्छापूर्ती होईल आणि तुमचे कामे देखील मार्गी लागतील. सकाळीच असे कोणते पान आणायचे आहे आणि या झाडाच्या पानाचे काय करायचे आहे सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्येच बघणार आहोत. त्याचबरोबर आणि याच व्हिडिओमध्ये चंद्रोदयाची वेळ देखील मी सांगितलेली आहे, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. माहिती आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करून बेल आयकॉनला प्रेस करा आणि कमेंट बॉक्समध्ये ओम गण गणपती नमः लिहायला अजिबात विसरू नका. असे म्हणतात की या दिवशी गणपती बाप्पांची विधिवत पूजा करून व्रत केल्यास बाप्पा हे लवकर प्रसन्न होतात, आपल्या मनोकामना देखील लवकर पूर्ण करतात. गणपती बाप्पाला बुद्धीचे देवता मानले जातात, त्यामुळे विशेष करून ही तिथी विद्यार्थ्यांसाठी गणपती बाप्पांची सेवा करण्यासाठी अत्यंत लाभदायक ठरते. दर महिन्यात दोन चतुर्थी येत असतात, एक संकष्टी आणि दुसरी विनायकी. पौर्णिमेनंतर येणाऱ्या चतुर्थीला sankashtichaturthi असे म्हणतात, तर अमावास्येनंतर येणाऱ्या चतुर्थीला विनायकी चतुर्थी असे म्हणतात. या दिवशी गणपती बाप्पांना दुर्वा, जास्वंदीचे फूल अर्पण करून पूजा केल्यास गणपती बाप्पा हे लवकर प्रसन्न होत असतात. मोदकाचा नैवेद्य देखील या दिवशी दाखवला जातो. मात्र उपवास सोडताना चंद्राचे दर्शन घेऊनच हा उपवास सोडतात, अन्यथा त्याचे व्रताचे पूर्ण फळ आपल्याला मिळत नसते. त्यामुळे चंद्रोदयाची वेळ देखील या दिवशी अत्यंत महत्त्वाची मानली जाते. त्यामुळेच आपण या व्हिडिओमध्ये चंद्रोदयाची वेळ देखील पाहणार आहोत. तर तुम्हाला या झाडाचे पान घरामध्ये का आणायचे आहे? जर तुमच्या घरावर वारंवार काही ना काही संकटे येत असतील किंवा संकट येणार असेल तर ते आधीच नष्ट होण्यासाठी हे पान आपल्याला घरी आणायचे आहे. कारण हे पान अत्यंत महत्त्वाचे आहे. कारण धार्मिक माहितीमध्ये काही झाडेझुडपे असे असतात ज्याचे अनन्यसाधारण महत्त्व असते. ज्योतिषशास्त्रात, वास्तुशास्त्रात याला खूप महत्त्वाचे मानले जाते आणि या झाडाझुडपांसंबंधितच एक महत्त्वाचे झाड आहे आणि त्याचे हे पान आपल्याला आणायचे आहे. अशा विशेष तिथीवर काही जर उपाय आपण केले तर ते लवकरात लवकर फलित ठरत असतात आणि गणपती बाप्पा हे सर्वात लवकर इच्छापूर्ती करणारे देवता आहेत, म्हणून तुम्हाला हा उपाय आवर्जून करायचा आहे. तर उद्या गुरुवार पाच फेब्रुवारी दुपारी बारा वाजून नऊ मिनिटांनी चतुर्थी तिथी सुरू होत आहे आणि शुक्रवारी सहा फेब्रुवारी रोजी दुपारी बारा वाजून बावीस मिनिटांनी ही तिथी संपणार आहे. उदय तिथीनुसार संकष्टी चतुर्थीचे व्रत हे पाच फेब्रुवारी रोजी गुरुवारी म्हणजे उद्या केले जाणार आहे. तर ब्रह्ममुहूर्त सकाळी पाच वाजून बावीस मिनिटे ते सहा वाजून पंधरा मिनिटांपर्यंत असणार आहे आणि अभिजित मुहूर्त दुपारी बारा वाजून तेरा मिनिटे ते बारा वाजून सत्तावन्न मिनिटांपर्यंत असणार आहे. तर तुम्हाला हा उपाय कोणत्या वेळेत करायचा आहे? तर तुम्हाला हा उपाय सकाळीच करायचा आहे. सकाळी लवकरात लवकर करण्याचा जास्त प्रयत्न करा. तर तुम्हाला बारा वाजेपर्यंत हा उपाय तुम्ही कधीही करू शकता. अगदी सकाळी ब्रह्ममुहूर्तापासून ते बारा वाजेपर्यंत कधीही हा उपाय केला तरीही चालेल. विघ्नहर्ता सुखकर्ता गणपती बाप्पांची कृपाप्राप्ती आपल्यावर कायम राहावी यासाठीच तुम्हाला हा उपाय आवर्जून करायचा आहे. हा उपाय करण्यासाठी उद्या सकाळी तुम्हाला लवकर उठायचे आहे. त्यानंतर आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडीशी हळद, थोडेसे गंगाजल आणि खडे मिठाचा एक छोटासा खडा टाकून तुम्हाला स्नान करायचे आहे. खडे मीठ नसेल तर तुम्ही जे दररोज वापरता ते मीठ वापरले तरीही चालेल. त्यामुळे तुमचे शरीर पवित्र आणि शुद्ध होते. घरातील वातावरण हे प्रसन्न असायला हवे आणि सकारात्मक भावनेने तुम्हाला हा उपाय करायचा आहे. तर तुमची अंघोळ झाल्यानंतर तुम्हाला देवघरातील देवांची पूजा करून घ्यायची आहे. गणपती बाप्पांची विधिवत पूजा करायची आहे. गणपती बाप्पांना अभिषेक करायचा आहे. पंचामृताने शुद्ध पाण्याने अभिषेक करून घ्यायचा आहे. गणपती अथर्वशीर्षाचे पठण करायचे आहे. तुम्ही जे यावेळेला एकवीस आवर्तन दिले तर उत्तमच आहे किंवा एक देखील देऊ शकता. त्यानंतर एकशे आठ वेळेला ओम गण गणपती नमः या मंत्राचा जप करावा. त्यानंतर लगेच हा उपाय तुम्हाला करायचा आहे. ज्योतिषशास्त्रानुसार या पानाचा तुम्ही उपाय जर केला तर तुमच्या आयुष्यातील कठीणातले कठीण इच्छा देखील लवकर पूर्ण होतील. आणि हे पान गणपती बाप्पांना देखील अतिशय प्रिय आहे. कोणत्याही शुभ कार्याची सुरुवात करण्यापूर्वी सर्वप्रथम आपण गणपती बाप्पांचे पूजन करत असतो. आपण कोणतेही काम हाती घेतलेले असेल तर ते निर्विघ्नपणे पार पडावे, कोणतेही अडथळे संकट त्यामध्ये येऊ नयेत यासाठी गणपती बाप्पांचे पूजन हे सुरुवातीला केले जात असते. आपल्या त्या कामातील सर्व अडथळे दूर होऊन कार्यसिद्धी ही यशस्वीरित्या पार पडावी यासाठी गणपती बाप्पांचे आवाहन केले जाते. गणपती बाप्पा हे सर्वांचेच लाडके दैवत आहे. लहानातल्या लहानपासून ते मोठ्यांपर्यंत सर्वांना आवडणारे देवता आहेत. गणपती बाप्पा हे प्रेरणा देणारे देवता आहेत. पराक्रमी असले तरी कोपिष्ट देवता नाही आहेत. तेजस्वी असले तरी तापहीन नाही आहेत. असे हे आनंदी असणारे आणि सौम्य असणारे, सर्वांना सुखी ठेवणारे आणि सर्वांच्या इच्छा लवकरात लवकर पूर्ण करणारे गणपती बाप्पा आहेत. म्हणूनच प्रत्येकाला आपल्या जवळचा वाटणारा दैवत म्हणजे गणपती बाप्पा आहेत. सर्वांना हवा हवासा वाटणारा देवता म्हणजे गणपती बाप्पा. तर यांच्या संबंधितच तुम्हाला हा दिवस sankashtichaturthi हा साजरा करायचा असतो. प्रत्येकालाच उपवास करणे शक्य नसेल तर सगळ्यांनी हा उपाय देखील आवर्जून करायचा आहे. उपवास करणे शक्य झाले तर नक्कीच उपवास करा. ओम गण गणपती नमः या मंत्राचा कमीत कमी तुम्हाला जप करायचाच आहे. तुम्हाला उपवास जरी नाही झाला तरी तुम्ही या मंत्राचा जप आवर्जून करायचा आहे. हा उपाय करण्यासाठी तुम्हाला मी सुरुवातीलाच वेळ देखील सांगितलेला आहे, त्या वेळेमध्येच तुम्हाला हा उपाय करायचा आहे. तुमच्या घरातील देवी देवतांची पूजा झाल्यानंतर तुम्हाला हा उपाय करायचा आहे. गणपती बाप्पांचे पूजन झाल्यानंतर लगेचच तर एक आसन टाकून देवघरासमोर बसायचे आहे. कोणताही उपाय करण्यापूर्वी सर्वप्रथम देवघरातील दिवा हा प्रज्वलित केलेला असावा, तर तो तुम्हाला लावून घ्यायचा आहे. तुम्ही लगेचच हा उपाय करणार असाल तर मग पूजा झाली की लगेच आपला दिवा देखील प्रज्वलित केलेला असतो. जर तुम्ही थोड्या वेळाने करणार असाल म्हणजे बारा वाजेच्या आत हा उपाय करायचा आहे, तर थोड्या वेळाने जरी करायचा असेल तरी तुम्हाला दिवा हा लावून घ्यायचा आहे. आपल्या वास्तुशास्त्रामध्ये काही असे झाडे झुडपे आहेत त्यामध्ये साक्षात देवी देवतांचा वास असतो आणि अशा विशेष तिथीवर जर आपण त्यांच्या संबंधित काही उपाय केले तर निश्चितच त्याचे फळ हे लवकरात लवकर प्राप्त होत असते. त्यातच महत्त्वाचे दैवी शक्ती असलेले आणि गणपती बाप्पांना अत्यंत प्रिय असलेले झाड म्हणजे जास्वंदाचे झाड.
जास्वंदाचे झाड, जास्वंदाचे फूल हे गणपती बाप्पांना अतिशय प्रिय आहे. त्याप्रमाणे गणपती बाप्पांना जास्वंदाचे फूल प्रिय आहे, त्याप्रमाणेच पान देखील प्रिय आहे. तर आपल्याला जास्वंदाच्या झाडाच्या पानासंबंधित हा उपाय करायचा आहे. हे झाड प्रत्येकाच्या दारामध्ये असते, घरात असते किंवा तुम्हाला जवळपास कुठेही मिळेल तुमच्या घराच्या. अत्यंत प्रत्येक ठिकाणी दिसणारे हे झाड आहे आणि अत्यंत सोपा हा उपाय आहे. जर आपण कोणत्याही चतुर्थीला, संकष्टी चतुर्थी असो किंवा विनायकी चतुर्थी असो, गणपती बाप्पांना फक्त एकवीस दुर्वांची जुडी आणि जास्वंदाचे फूल जर अर्पण केले तर आपली कोणतीही इच्छा असो, कितीही कठीण इच्छा असो, ती लवकरात लवकर ही पूर्ण होत असते. त्याप्रमाणेच आपल्याला या पानाचा देखील उपाय करायचा आहे. ज्या जास्वंदाच्या झाडाला लाल रंगाचे फुलं येतात अशा जास्वंदाच्या झाडाचे तुम्हाला एक पान या उपायासाठी लागणार आहे. जास्वंदाचे एक पान घ्यायचे आहे, स्वच्छ धुवून पुसून घ्यायचे आहे आणि त्याच झाडाची एक छोटीशी काडी घ्यायची आहे आणि एका वाटीमध्ये थोडेसे कुंकू घेऊन त्या कुंकवाचा गंध तयार करायचा आहे. त्यानंतर आपण जास्वंदाच्या पानासोबतच जी काडी घेतलेली आहे त्या काडीने त्या जास्वंदाच्या पानावर तुमची जी काही इच्छा आहे ती एक ते दोन शब्दामध्ये लिहायची आहे. जसे की नोकरी प्राप्ती, धनप्राप्ती, प्रगती होण्यासाठी, अडथळे दूर होण्यासाठी, शत्रुत्रास नष्ट किंवा लक्ष्मीप्राप्ती अशी जी काही तुमची इच्छा आहे ती एक ते दोन शब्दामध्येच तुम्हाला लिहायची आहे. त्यानंतर एक प्लेट घ्यायची आहे. प्लेटमध्ये कुंकवाच्या गंधानेच एक स्वस्तिक काढायचे आहे. स्वस्तिक हे गणपती बाप्पांचे आवडते चिन्ह आहे आणि मांगल्याचे प्रतीक देखील आहे. त्यानंतर त्या डिशमध्ये थोडेसे तांदूळ ठेवायचे आहे. डिशमधल्या तांदूळावर तुम्हाला हे पान ठेवायचे आहे. त्याआधी त्यावर थोडेसे हळद कुंकू अर्पण करून घ्यायचे आहे व हे पान तुम्हाला अशा प्रकारे ठेवायचे आहे की पानाचे टोक हे आपल्याकडे आणि देठ गणपती बाप्पाकडे येईल अशा प्रकारे ठेवायचे आहे. त्यासोबतच तुम्हाला एकवीस दुर्वांची जुडी घ्यायची आहे आणि एक लाल जास्वंदाचे फूल घ्यायचे आहे. सुरुवातीला सांगितल्याप्रमाणेच तुम्ही हे दोनच वस्तू जर गणपती बाप्पांना वाहिल्या तुमच्या कितीही कठीण इच्छा ह्या पूर्ण होत असतात आणि ह्या पानाचा संबंधित उपाय जर केला तर शंभर टक्के तुमची इच्छा ही लवकर पूर्ण होणार आहे. त्यानंतर तुम्हाला ओम गण गणपती नमः या मंत्राचा एकवीस वेळेला जप करायचा आहे आणि जप करत असताना तो तुमची जी काही इच्छा आहे त्यासोबतच तुम्हाला मंत्रासोबतच म्हणायचे आहे. आणि त्यानंतर तुम्हाला ते जे दुर्वा आहेत एकवीस दुर्वा आणि जास्वंदाचे फूल त्या पानावर अर्पण करायचे आहे. नमस्कार करायचा आहे. पुन्हा एकदा तुमची जी काही इच्छा आहे ती बोलायची आहे किंवा ओम श्री विघ्नहर्ताय नमः हा मंत्र म्हटला तरीही चालेल. त्यानंतर नमस्कार करून तिथे बसून तुम्हाला एक वेळेला गणपती अथर्वशीर्षाचे पठण करायचे आहे. तुमची इच्छा देखील सांगायची आहे. त्यानंतर दिवसभर ते पान तसेच ठेवायचे आहे आणि संध्याकाळी ते पान, त्या दुर्वा आणि त्यासोबत ते फूल जे आहे त्या पानामध्येच गुंडाळून घ्यायचे आहे. संध्याकाळी तुम्ही हे साडेपाच वाजल्यानंतर करू शकता आणि हे सर्व साहित्य घेऊन तुम्हाला गणपतीच्या मंदिरामध्ये जायचे आहे. त्यानंतर ह्या सर्व वस्तू गणपती बाप्पांच्या चरणी अर्पण करायच्या आहेत. अत्यंत प्रभावी उपाय आहे. हा उपाय तुम्ही नक्की करा. चंद्रोदयाची वेळ आहे नऊ वाजून चौवेचाळीस मिनिटे. या वेळेला चंद्रोदय पाहून चंद्राची पूजा करून चंद्राला औक्षण करून अर्घ्य देऊन त्यानंतर तुम्हाला उपवास सोडायचा आहे गणपती बाप्पांची आरती नैवेद्य करून. तर नक्की या प्रकारे करा. माहिती आवडली तर नक्की लाईक करा. सर्वांचे खूप खूप धन्यवाद.